कोणतीही गोष्ट करायची असेल तर त्या मानाची किंवा व्यक्तीची किंवा समाजाची भूमिका फार महत्वाची आहे. आज आपण पाहतो आर एस एसला शंभर वर्ष होत आहेत आणि ती एवढ्या मोठ्या प्रमाणात कशी काय झाली आणि शक्ती कुठून आली, तो विचार करून आपल्याला पुढे जायचं आहे की आपल्याला लेवा स्वयंसेवक संघाच्या पद्धतीने किंवा त्या स्वरूपात महासंघासाठी आपल्याला काही करता येईल का, की जे टिकाऊ स्ट्रक्चर राहील, की जिथे पॉलिटिक्स राहणार नाही, की जिथे त्याग राहील, तिथे एक सेवा भावना राहील, तिथे एक शिस्त राहील, जिथे एक योग्य विचारांचे माणसं राहतील आणि तिथे पैशांचं इन्व्हॉल्वमेंट कमीत कमी राहील आणि तिथे कॅटलिस्टचं कॅटलिस्टची भूमिका जास्तीत जास्त राहील की समाजामध्ये काम चालू आहे, जिथे जे अडचण येते तिथे फक्त धक्का मारायचा आणि काम पुढे न्यायचं, की जेणेकरून समाजामध्ये एक आत्मीयतेची भावना निर्माण होईल आणि निरपेक्षतेची भावना निर्माण होईल, जेणेकरून नाही का की व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या समाजाबद्दल, आपल्या गावाबद्दल, आपल्या एरियाबद्दल एक अभिमान वाटेल, एक समाधान वाटेल, एक स्वतःचं आपल्या एक स्वतःची कृतार्थता वाटेल. ह्या दृष्टिकोनात आपल्याला ही भूमिका पाळायची आहे. आपल्याला ना राजकीय नेत्यासारखा लीडर बनायचा, ना आपल्याला खूप मोठा फंड जमवायचा, ना काही आपल्याला करायचं. आपल्याला हे फक्त पाहायचं की आपल्या गावामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला लोकांचं जगणं, लोकांना जे हवं आहे ते कसं सोपं पद्धतीने सहजपणे उपलब्ध करता येईल, किंवा त्यांना या छोट्या छोट्या अडचणी येतात आणि महत्वाची अडचण म्हणजे एकीची अडचण असते की लोक एकत्र येत नाही म्हणून अडचणी येतात, लोक एकमेकांना बोलत नाही, सांगत नाही, चर्चा करत नाही म्हणून अडचणी असतात, लोक एकमेकांच्या पाठीशी उभं राहते म्हणून अडचणी असतात. आणि हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याला म्हणतात सहभाग, ज्याला म्हणतात की सहजीवन, ज्याला असं म्हणतात की सहकार्य, ज्याला असं म्हणतात की सहवास. ह्या बाबी आपल्या समाजामध्ये सुधारण्याची गरज ही काळाची गरज आहे. जर आपण ह्या साध्या साध्या सामाजिक टॉनिक, हे सामाजिक टॉनिक आहे, संवाद, आपल्या संवादामध्ये बऱ्याच मोठ्या कमतरता आहे, आपल्या संबंधांमध्ये काही कमतरता आहे, आपल्या संपर्कांमध्ये कमतरता आहे, तर ह्या कमतरता आपल्याला दुरुस्त करून समाजात काही निर्माण करता येईल का, त्या पद्धतीने आपल्याला जायचं आहे. आणि त्यामुळे आपण नियमितपणे कसे भेटू शकू, की आपण नियमितपणे कसं काहीतरी सपोर्ट करू शकतो की जेणेकरून गावाला ह्या समितीची, गावाला या कमिटीची आत्मीयता वाटेल की या भागामध्ये दोन गावाला सुरू झाली किंवा रावेर तालुक्यात दहा पंधरा ठिकाणी सुरू झाली तर रावेर तालुक्यात आदर्श वाटेल की भुसावळच्या तालुक्याला वाटेल की आपल्या गावाकडे अशा प्रकारची समिती निर्माण झाली. या पद्धतीने आपल्याला कामाला लागायचं आहे. मला काय मिळेल यापेक्षा मला काय देता येईल या पद्धतीने आपल्याला जर भूमिका घेता आली, या पद्धतीने लोकांच्या पाठीशी, समाजाच्या पाठीशी आणि समाजाच्या समस्यांच्या पाठीशी उभे राहता आलं अधिक चांगलं आहे. जेणेकरून नाही का जेव्हा जेव्हा माझ्यामुळे कोणाचा ते फायदा होतो तेव्हा माझा आत्मविश्वास वाढतो. जेव्हा जेव्हा मला वाटतं की मी कोणासाठी तर आहे तेव्हा माझं धैर्य वाढतं. जेव्हा जेव्हा मला असं वाटतं की मला इतरांपेक्षा जास्त सशक्तता आहे आणि मी ती सशक्तता दुसऱ्यासाठी वापरतो तेव्हा माझी सशक्तता आणखी वाढते. पण तेवढंच नाही, पण माझ्यामुळे बाकीच्यांची सशक्तता वाढते, त्याच्यामुळे एक सहकार्याची भावना वाढते. ह्या दृष्टिकोनात आपल्याला एक भूमिका ठेवायची आहे की जेणेकरून आपल्याला जे काम करायचं, आपली समिती की आपली कमिटी की आपली जे काही संस्था आहे ही दोन वर्ष चार वर्ष अशा दृष्टीने नको, आपला हजारो वर्ष पद्धतीने आपल्याला निर्माण करता येईल तशा पद्धतीने आपल्याला निर्माण करायचं आहे. ती कमिटी सातत्याने सुरू राहील. इथे आपल्याला सत्तेसाठी आपण एकत्र आलेलो नाही आहे, आपण आपल्याला काहीतरी मिळेल यासाठी आलेलो नाही आहे, इथे आपण प्रसिद्धीसाठी आलेलो नाही आहे, आपण देण्यासाठी आलेलो आहे. आपल्या मर्यादित जी काही क्षमता आहे आपली, त्या क्षमतेमध्ये आपल्याला काही तेवढं वापरून आपल्याला काही करता येईल का, त्यासाठी आपण इथे आलेलो आहे की जेणेकरून नाही का आपण कोणासाठी तरी आदर्श बनू. आता हे जे नवीन मुलं आहेत त्या किंवा आणखी नवीन पिढी आपल्यासोबत जुळणार आहे, त्या नवीन पिढीसाठी आपण आदर्श बनू. स्वतः सगळ्यात माझी गोष्ट ही की आपण सर्व कार्यकर्ते आहोतच, पण आपण सर्व ऑटोनॉमस लीडर आहोत. भूमिका ही आपली आजची की आपल्याला कोणाकडे पाहायची गरज पडायला नको की मी काम करू की नाही करू. जे जे समाजाला उपयोग करतो, जे जे माझ्या शेजारच्याला उपयोग करतो, जे जे माझ्या गल्ली गावाला उपयोग करतो, त्याच्यासाठी मी कसं स्टँड घेऊ शकतो, त्यासाठी कसं सहभाग देऊ शकतो, जेणेकरून मी बाहेरची मदत कसं घेऊ शकतो, यासाठी बरोबर. आता इथे महासंघाचे लोक आहेत, अरुणदादा बोरोले आहेत, काळे साहेब आहेत, किंवा इंगडे आलेले आहेत, किंवा डॉक्टर मिलिंद पाटील आहेत, किंवा मजुताई आहेत, किंवा वराडताई आहेत, किंवा प्रकाश वराडे आहेत, किंवा रवींद्र ते आलेले इंदूरहून. आता जगभर समाज पसरलेला आहे. आपल्या गावातल्या मुलाला आपण कसं सशक्तपणे मदत करू शकतो की तो इंदूरला जाऊ किंवा तो अमेरिकेला जाऊ किंवा तो मुंबईला जाऊ, की त्याला नोकरी कशी मिळू शकते, ह्या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. सगळ्यात माझी गोष्ट, आपण युवांच्या समस्यांसाठी जोपर्यंत त्यांच्या पाठीशी उभे राहत नाही, जोपर्यंत युवांना मार्ग दिसेल त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या लग्नाचा, तोपर्यंत आपला उपयोग होणार नाही, समाजामध्ये आपल्याला स्वीकारणार नाही. या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे.